नमस्कार, मी सध्या आहे कोरेगाव ते देऊरकडे जाणारा हा रस्ता आहे. खरं तर या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. गेले कित्येक दिवसापासून या भागातील लोक या रस्त्यांमुळं अतिशय त्यांना ह्या रस्त्यावरून जाताना मनस्ताप होतो. याच संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी या भागातले सामाजिक कार्यकर्ते रमेश उबाळे आहेत. दादा, काय सांगाल? एकूणच जर परिस्थिती बघितली, भयावह आहे. लोकांना आम्ही या ठिकाणी विचारलं नेमकी काय अवस्था आहे, तर लोकांचं म्हणणं आहे की किमान रोज एक 10 ते 15 अपघात होतात. मग ह्या सगळ्या गोष्टीला कोण जबाबदार आहे?
सर्वस्वी जबाबदार ही जी कंपनी आहे आणि जो ठेकेदार आहे तो 100% याला जबाबदार आहे. कारण एक साधं लॉजिक आहे, हा रस्ता बघाल तर तुम्ही बोथ साईड उकरलेला आहे. आपल्याकडे यंत्रणा किती आहे, आपण किती किलोमीटरचं काम पूर्ण करू शकतो, तेवढीच यंत्रणा लावणं आणि तेवढंच उकरणं असं जर केलं असतं तर लोकांना त्रास झाला नसता, अपघात झाले नसते. इथं या रस्त्याला एक भगिनी, गरोदर भगिनी पडली, सुदैवाने ते तिचं बाळाला किंवा तिला काय झालं नाही. आमच्या कोरेगाव पोलीस स्टेशनच्या दोन महिला कॉन्स्टेबल आहेत, त्या पडल्या, त्यांचा हात मोडला, त्यांना दुखापत झाली. हे जिवंत उदाहरणं आत्ताचे आहेत. पण दररोज काय आपण या रस्त्यावरती येत नाही, तर दररोज कमीत कमी 20 ते 25 लोक पडत असतील मागच्या टप्प्यात. आता पाऊस थांबला आहे म्हणून ते 10वरती आलं असेल, पण माझे सर्वसामान्य कुटुंबातले युवक, शेतकरी बांधव ज्यावेळेस ह्या रस्त्यावरती पडतात, आधीच त्यांच्या पिकाला भाव नाही, म्हणजे आधीच हालाकीचे दिवस चालल्यात आणि त्यात हे ह्या रस्त्याला अपघात होऊन पडणं आणि हॉस्पिटलला जाऊन ॲडमिट होणं आणि त्याचे पैसे भरणं हे फार त्यांच्यासाठी म्हणजे कठीण झालेलं आहे. आमचं म्हणणं आहे काय कॉन्ट्रॅक्टरनं 500 कोटी कमवू देत, 300 कोटी कमवू देत, पण माझ्या सर्वसामान्य गोरगरीब बांधवांना, माणसांना त्रास नाही झाला पाहिजे. तुम्ही हा रस्ता एवढा उकरला कशासाठी? पूर्ण रस्ता उकरायची गरज आहे का? एक साईडचा कुठला तरी उकरला असता, एक साईडचा ठेवला असता, किंवा तुमच्याकडे जेवढी यंत्रणा आहे तेवढेच रस्त्याचं काम करणं अपेक्षित होतं. आता जर तुम्ही बघाल ह्या रस्त्याचे साईडला पाईप्स टाकणे आणि जे चालू आहे कॉन्क्रिटीकरण, ते कॉन्क्रीट पण ते म्हणतायत M20 तिथला म्हणतोय. आता इथं शासकीय यंत्रणा नाही आहे, कोण यांच्यावरती सुपरविजन करायला कोण नाही आहे. मनमानी कारभार, ह्यांना वाटलं तर M10, ह्यांना वाटलं तर M50, ह्यांना वाटलं तर M20, हे बघायला कोण नाही आहे. आता काही ब्रिजेसला बघितलं तर त्यातून दगडी बाहेर आल्यात, म्हणजे कॉन्क्रीटमध्ये दगडी टाकून कॉन्क्रीट करायचं आहे का?
कॉन्क्रीट करायची नेमकी पद्धत काय, त्याला ड्रॉइंग डिझाईन मागितलं तर तो म्हणला ऑफिसला डिझाईन आहे. मग सर्वसामान्य माणसाने येऊन प्रश्न विचारला तर ही उडवाउडवीची उत्तरं देतात की ऑफिसला डिझाईन आहे, इथं बघायला. आता तोच म्हणतोय तिथला कर्मचारी, इथं बघायला कुठला अधिकारी येत नाही. हे असं एकंदरीत सगळं चित्रविचित्र काम चालू आहे आणि ह्याच्यात नाहक बळी सर्वसामान्य माणसांचा जातोय.
खरं तर दादा, ही जी कामं आहेत ती सरकारकडनं चालू आहेत, मात्र ह्या सरकारमध्ये असलेले आमदार असतील, खासदार असतील, यांचं कुठंतरी दुर्लक्ष वाटतंय. आणि एकूणच जर बघितलं तर खरं तर दोन्ही आमदार आहेत शिंदे, हे तुमच्या दोघंही तसे म्हटलं तर तुमचे खासम खास होते, मात्र ते ह्या गोष्टींवर मध्यंतरी शशिकांत शिंदेच्या मुलानं मोर्चा काढला, रस्ता रोको केला, मात्र ह्या परिस्थितीवर फक्त आंदोलन करून भागतंय, त्या पुढं कागदोपत्री काय कारवाई केली पाहिजे नेमकं?
नाही, आता मी
ह्या दोन आमदार आहेत, मग ह्यांनी कशा पद्धतीनं कोरेगावच्या विकासासाठी पुढं पावलं टाकली पाहिजेत? मात्र हा लोकांना त्रास होतोय, त्यांचं कुठंतरी दुर्लक्ष होतंय वाटतंय.
ॲक्च्युअल आता लोकप्रतिनिधीनं एखादं काम मंजूर करून आणणं आणि एखाद्या एजन्सीनं ते काम घेणं, त्याच्यानंतरची जबाबदारी पूर्ण प्रशासनाची आणि ठेकेदाराची आहे. लोकप्रतिनिधी वारंवार त्याला फोन करून एवढंच म्हणू शकतात की बाबा काम पटकन कर, वेळेत संपव, दर्जेदार काम कर. ह्याच्यातली मेन मेक काय आहे, प्रशासनच कॉन्ट्रॅक्टरला मॅनेज झालेलं आहे.
ओके,
ज्या अर्थी इथं कोण बघायला येत नाही किंवा कामाची गती बघाल तुम्ही किंवा हे अशा निकृष्ट दर्जाचं काम चाललं आहे, कुठंतरी प्रशासकीय अधिकाऱ्याची आणि त्या ठेकेदाराची आर्थिक देवाणघेवाण झाली आणि त्यामुळं तो शासकीय पगार पण घेतोय, ठेकेदाराचं पाकिट पण घेतोय, त्यामुळं त्याला इथं माणसं पडत्यात, मोडत्यात, रस्ता खराब होतोय, काय होतंय ह्यात त्यांना इंटरेस्ट नाही. दोन्ही आमदारांचं म्हणाल तर दोन आमदार खूप मोठे आहेत, त्यांच्यावरती मी काय भाष्य करणार नाही. पण आत्तापर्यंतचा एक 5 वर्षाचा विकास कामं वगैरे बघितले तर कोरेगाव तालुक्यामध्ये आणि ह्याच्यात कामं झालेली आहेत, घरोघरी कामं झालेली आहेत, त्यामुळं त्याच्यावरती पण मी काय भाष्य करणार नाही. कारण एखादा आमदार कामच करत नसता तर ते बोलणं पटकन सोपं आहे, पण हां या रस्त्याकडं
नाही पण कामं होत आहेत, मात्र ह्या हा जो काय त्यांनी जी कामं मंजूर केलेत, हे काम मंजूर केलं की झालं असं नाही, लोकांना काय त्रास होतोय, तो ठेकेदार चुकीच्या पद्धतीनं काम करतोय, तर त्या संदर्भात वरिष्ठांकडे त्यांनी सांगून कारवाई करणं गरजेचं आहे.
लोकप्रतिनिधींचं खरं तर ते कामच आहे, कारण त्यांना जे मायबाप मतं देतात आणि त्या मताच्या जीवावरती, जोरावरती ते त्या पदावरती गेलेले असतात. त्याच्यानंतर लोकांची सेवा करणं हेच त्यांचं खऱ्या अर्थी काम आहे. कारण इलेक्शनला आपण मतं मागत असताना पाया पडतो, त्यांच्या पायावरती डोकं ठेवतो, त्यांना मिठी मारतो, घरगुती संबंध आहेत सांगतो, पण त्याच्यानंतरची जी ॲक्च्युअल काम करायची वेळ आहे तर त्याच्यात मात्र सर्वसामान्य कुठल्याही मतदाराला त्रास नाही झाला पाहिजे याची काळजी घेणं लोकप्रतिनिधींचं काम आहे.
कुठंतरी कमी पडतायत प्रतिनिधी वाटतंय का? कारण की जर आता तुम्ही
नाही, या रस्त्याच्या बाबतीत असं झालं आहे, मुळात हा रस्ता एवढा का खोदला गेला हा प्रश्न मला वारंवार पडतोय. असं नाही की आमदार साहेब या रस्त्याने जात नसतील, दोन्ही आमदार या रस्त्याने जात असतील, त्या त्यावेळेस ते त्या ठेकेदाराला फोन करत असतील. कारण दोघांची पण काम करायची पद्धत मला माहीत आहे की ते निवांत त्या फॉर्च्युनरमधनं चालल्यात आणि काचावरती आहेत म्हणून त्यांना त्रास होणार नाही असं काही नाही. ते ह्या रस्त्याला जाताना नक्की त्या ठेकेदाराला फोन करत असतील की बाबा रे हे खड्डे तरी मुजव, नाहीतर हे काम पटकन कर. पण हे करत असताना ते काम कशा पद्धतीचे चाललं आहे याच्याकडं पण लोकप्रतिनिधींनी बघितलं पाहिजे.
एकूणच आता ही जर कामाची परिस्थिती बघितली तर तुम्हाला वाटतं या ठेकेदारावर कारवाई होणं गरजेचं आहे? सरकार कारवाई करेल?
नाही, मी 25 तारखेला बेमुदत ठिय्या आंदोलन करतो आहे. त्याच्यानंतर मी आमरण उपोषण करेन, त्यातूनही नाही नाही भेटला मी आत्मदहन करेन. पण अशी फालतू कामं करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला मी सोडत नसतो. सगळ्याला माहिती आहे, म्हणजे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ असो किंवा सातारा जिल्हा असो, जिथं चुकीचं होतं तिथं रमेश उबाळे उभा असतो. आणि मी त्याच्यात मी राजकारण किंवा राजकीय पक्ष हे बघत नाही, मी कोणत्या नेत्यासोबत आहे हे बघत नाही. जिथं अन्याय होत असेल, जिथं चुकीच्या गोष्टी होतात तिथं बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून मी आवाज उठवत असतो आणि त्याच्यासाठी वाटेल ती करायची माझी तयारी असते. वेळप्रसंगी पुन्हा धमक्या येतात, काय येतात, त्यांनासुद्धा आम्ही सांगतो बाबा रे ये ठोक, काय करायचं ते कर, जे चुकीचं आहे त्याच्यावरती मी आवाज उठवणार.
नक्कीच या ठिकाणी उबाळे साहेबांनी सांगितलं, लोकांच्या प्रश्नावर आवाज उठवत असताना अनेकांकडनं धमक्या येत आहेत, मात्र त्या लोकांना ते आव्हान करतायत ये ठोक, मात्र ही सगळी कामं चुकीच्या पद्धतीनं चालू असताना प्रशासन नेमकं का याकडं दुर्लक्ष करतं आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. यामुळं ह्या संबंधित ठेकेदारावर प्रशासन आणि इथले स्थानिक नेते आता काय भूमिका घेत आहेत, त्या ठेकेदारावर काय कारवाई होते हे आपण पाहणार आहोत.